हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Molested. Molested हा मॉलेस्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. मॉलेस्टेडचा मराठीत अर्थ छळणे किंवा विनयभंग करणे होत आहे. मॉलेस्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He molested children and so was sent to jail. दुसरा वाक्य आहे, She was molested while walking through the park. तिसरा वाक्य आहे, The boy told officers he had been molested several times. चौथा वाक्य आहे, You may have been abused or molested as a child. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.